हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी आज बाजारात गेले, बाजारातनं 4 किलो आंबे फोडून आणलेले आहेत, असं फोडी करून, आणि घरी आले. घरी आल्याच्यानंतर असं स्वच्छ फोडी धुवून घेतलेले आहेत. पूर्ण असं स्वच्छ 4 किलो आंब्याच्या फोडी आहेत ह्या. तर पूर्ण असं पाण्यामध्ये स्वच्छ बुडवून असं धुवून घेतलेले आहेत. पूर्ण असं बुडेपर्यंत पाणी भरलेलं आहे आणि स्वच्छ ह्या फोडी असं धुवून घेतलेल्या आहेत. लगेच पाण्यातून आपल्याला काढायचे आहेत आता. आणि इकडं कॉटन कपडा, बेडशीट कॉटनमध्ये घ्यायचं आहे. तर पूर्ण असं याच्यावर पसरून हवेला टाकायचं आहे. तर पूर्ण फोडी आपल्या आंब्याच्या फोडी अशा कोरड्या झाल्या पाहिजे. तर पूर्ण ह्या आता ह्या कोरड्या एकदम असं कोरड्या झाल्या पाहिजे, पुसून घ्यायचं आहे. तर मी रात्रभर आता हवेला फॅनच्या ठेवणार आहे. तर आता हे सकाळी एकदम असं कोरड्या झालेले आहेत, बघू शकताय पूर्ण असा कोरड्या झालेल्या आहेत ह्या आंब्याच्या फोडी. आता ह्या फोडी आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि काढून घेतल्याच्या नंतर आपण आता याला मसाले तयार करूया याला. तर 4 किलोच्या फोडी आहेत ह्या. तर पूर्ण आता याला आपण मसाले तयार करूया. तर ही पाव किलो मोहरी आहे. तर आपली शेतातली मोहरी आहे ही, काळी मोहरी. तर एकदम असं काळा कलर दिसतं याचा. हे मिक्सरला मी एकदम असं याचं बारीक करून घेतलेलं आहे आणि ही विकत आणलेली आहे मी पाव किलो. तर मोहरीची डाळ आहे ही. तर ही जाड मोठी असते आणि गावरानी मोहरी एकदम बारीक असते. तर दोन्ही मिक्स केलेलं आहे मी आता हे व्यवस्थित बघू शकता या पद्धतीने. आता मी पूर्ण आता हे व्यवस्थित मसाले मिक्स करायचे आहेत. तर एक 4 गाठे आहेत मी लसणाचे पण अख्खेच घालणार आहे असं. तर लोणच्यामध्ये अख्खे छान वाटतात हे आणि याला पण आंबटपणा येते नंतर लसणाला पण आणि छान लागते खाते वेळेस. तर याच्यात मापात आपलं व्यवस्थित मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये पूर्ण छान आता व्यवस्थित मीठ मिक्स करायचं आहे. मिक्स केल्याच्या नंतर याच्यामध्ये मसाला घालणार आहे. तर रेडीमेड पाकिट आणलेलं आहे हे मसाल्याचं मी, सुहाना लोणचं मसाला आहे हे. हे पण छान यानं चव येते. तर पूर्ण याच्यामध्ये आता मी मसाला पण घातलेला आहे आणि हळद घालते येत आहे. हळद आपली एकदम चांगली हळद आहे, विकतची नाही, घरचीच हळद आहे. आणि 5-6 चमच आता मी लाल मिरची पावडर घालते, कारण ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, तर जास्त तिखटवाली नाही ही. आता व्यवस्थित पूर्ण मसाले आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाले छान आता व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, बघू शकताय. तर तुम्हाला कसं तिखट पाहिजे तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकताय. तर हे पण जास्त तिखटवालं नाही, तर काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, जास्त तिखटवालं नाही. तर आता पूर्ण मसाले मिक्स झालेले आहेत. तर फोडीवर आपण आता याच्यात सगळीकडे लागेल असं टाकून घेऊया. तर एका प्लेटमध्ये बसत नाही, तर आपण दुसऱ्या भांड्यामध्ये फोडी टाकून घेऊया निम्म्या. तर व्यवस्थित असं दोन्ही हाताने व्यवस्थित मिक्स करता यावं म्हणून मी दोन भांड्यामध्ये टाकलेलं आहे. तर हे 1 किलो तेल आहे.
तेल गरम करून थंड करून घेतलेलं आहे. तर अजिबात तसं न घालता तेलाला गरम करायचं आहे आणि थंड करूनच लोणच्यात सोडायचं आहे. तर मी आता पूर्ण मसाले पण आता एकजीव करून घेते. असं दोन्ही हाताने व्यवस्थित सगळीकडे लागेल असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर त्या प्लेटमध्ये व्यवस्थित छान आता व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. तर या भांड्यात घेतलेलं आता हे पण व्यवस्थित दोन्ही हाताने व्यवस्थित सगळं मिक्स करून घेते. तर मस्त छान आता लोणचं आपलं झालेलं आहे. तर एक कोरड्या भरणीमध्ये भरून ठेवूया.
तर मी एक दिवस लोणचं असंच प्लेटमध्ये ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी स्वच्छ भरणी धुवून कोरडी केलेली आहे, उन्हाला वाळून कोरडी केलेली आहे. त्या भरणीमध्ये लोणचं भरून ठेवलेलं आहे. तर एकदम असं स्वच्छ भरणी असावी लोणचं भरून ठेवताना. तर हे लोणचं माझं 4 किलोचं आहे आणि भरणी मात्र खूप मोठी झालेली आहे. 8-9 किलोची भरणी आहे, असं लोणचं बसेल. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला?